भाजपा महानगरच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव सोहळा संपन्न. भारतीय जनता पार्टी परभणी महानगर आयोजित इयत्ता दहावी व बारावी मध्ये प्रावीण्यासह उत्तीर्ण झालेल्या तसेच नीट जेईई मध्ये घवघवीत यश संपादन केल्याबद्दल गुणवंत विद्यार्थ्यांचा करिअर मार्गदर्शन व गुणवंत विद्यार्थी गौरव समारंभ सोहळा आज शहरातील लक्ष्मीनारायण मंगल कार्यालयात संपन्न झाला. यावेळी प्रमुख मार्गदर्शन म्हणून स्वामी विवेकानंद करिअर अकॅडमीचे प्राध्यापक विठ्ठल कांगणे, समाज प्रबोधनकार युवा व्याख्याते सोपान महाराज कनेरकर यांची प्रमुख उपस्थिती होती. याचबरोबर कार्यक्रमाचे आयोजक भाजपा महानगर जिल्हाध्यक्ष राजेश देशमुख, संजय रिजवानी, सुनील देशमुख, रामदास पवार, संतोष जाधव, जोशी, किशन सिंग टाक आदींचीही यावेळी उपस्थिती होती. यावेळी मुख्य मार्गदर्शक प्राध्यापक कांगणे व प्रबोधनकार कनेरकर यांनी विद्यार्थ्यांना व पालकांना योग्य असे मोलाचे मार्गदर्शन केले. तर आयोजकांच्या वतीने विद्यार्थ्यांना सन्मानपत्र, ट्रॉफी व पुष्पगुच्छ देऊन गौरवण्यात आले. ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aawaz Apla या आमच्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.
आज भारतीय जनता पार्टी परभणी महानगराच्या वतीनं परभणीच्या परिसरातील जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव गुणगौरव सोहळ्याचा कार्यक्रम भारतीय जनता पार्टी महानगर शाखा परभणीच्या वतीने या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. आपण आपल्या भागातील गुणवंत विद्यार्थ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप दिली पाहिजे. आपण आपल्या लेकरांचा प्रोत्साहन वाढवलं पाहिजे. या अनुषंगानं भारतीय जनता पार्टी परभणी महानगरच्या वतीनं हा कार्यक्रम करण्यात आला. आता जसं या विद्यार्थ्यांनी दहावी असेल, बारावी असेल, नीट असेल, सी ई टी असेल या परीक्षेमध्ये घवघवीत असं यश संपादन केलं, यापुढे देखील त्यांनी अशाच पद्धतीनं यश संपादन करावं. जे कोणी विद्यार्थी जरा जरा अपयशी या ठिकाणी राहिले असतील त्यांनी खचून न जाता पुन्हा प्रयत्न करावं अशी मी सदिच्छा व्यक्त करतो.